मोठी विकास कामं धापेवाडा उपसा सिंचन प्रकल्पचा टप्पा एक, जो फक्त सतरा गावांना त्याच्या पाणी मिळत होता, त्याच्या बोदलकसा चोरखमारा ह्याच्या काम आपण पूर्ण केलं, खडबंद्यामध्ये पाणी टाकलं आहे. त्याचबरोबर जे तीनही प्रकल्प आहेत ज्याच्यामध्ये आपण धापेवाडा उपसा सिंचन प्रकल्पाच्या पाणी सोडलेला, खडबंदा, बोदलकसा आणि चोरखमारा, ह्याचं पाणी तर सोडलं, पण वितरिका फार जुन्या आहेत. इंग्रजकालीन प्रकल्प असल्यामुळे त्याची वितरण व्यवस्था फार खराब झालेली आहे. त्याकरिता सुद्धा आम्ही धापेवाडा उपसा सिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून जो निधी आणला आहे त्याच्यामध्ये बोदलकसा आणि चोरखमारा ह्याचे कॅनल दुरुस्ती करण्याकरता A to Z R B C, L B C आणि के एल डी दीडशे कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला आणि त्याच्या कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. म्हणजे व्यवस्थित पाणी एकही थेंब वाया न जाता शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था पण केली आहे. त्याचबरोबर धापेवाडा उपसा सिंचन प्रकल्पाचा टप्पा दोन फेज तीन ह्यामध्ये बोदलकसा तलावात जो पाणी धापेवाडा उपसा सिंचन प्रकल्पाचा सोडणार आहोत तो पाणी आपण गोरेगाव तालुक्यातील पांगडी जलाशय, गुंडो जलाशय आणि कटंगी जलाशय ह्या तीन जलाशयामध्ये सोडणार आहोत आणि त्या निमित्तानं त्या तालुक्यातील हजारो हेक्टर जमीन ही सिंचनाखाली येणार आहे. हा सर्वात मोठा ड्रीम प्रोजेक्ट आहे माझ्या आणि त्याच्यावर मी विशेष लक्ष देऊन काम करत आहे.